तेच तेच काय बनवायचं, थोडं वेगळं करून बघू. होळी रे होळी पुरणाची पोळी. होळीसाठी बनवू स्पेशल से भी ऊपर स्पेशल स्पेशल पुरणपोळी. तर ह्या होळीला बनवा सुपर स्पेशल कटाची आमटी आणि पुरणाची पोळी. तर पुरणाच्या पोळीसाठी घ्या 1 कप हरभरा डाळ, स्वच्छ धुवून कुकरमध्ये 1.5 कप पाणी घालून पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालून 4 ते 5 शिट्ट्या करून घ्या. आता स्पेशल पुरणपोळीसाठी थोडी मेहनतही करू. एका मोठ्या भांड्यात कपड्याने गव्हाचं पीठ चाळून घ्या. लावण्यासाठी त्यातलं थोडं पीठ बाजूला काढून चवीपुरते मीठ घालून आता हे पीठ थोडं थोडं दूध घालून मळून घेऊ. त्यानंतर भरपूर तूप लावून पीठ चांगलं मळून घ्या. त्यामुळे पुरणाच्या पोळ्या अगदी मऊसूत होतील. आता कटाच्या आमटीसाठी मी इथे घेतले छोटे 5 कांदे, मीडियम साईजचे 2 असले तरी पुरतील. कांदा उभा चिरून घ्या. खोबऱ्याचे काप उभे करून ते थोडं तेल टाकून भाजून घ्या. त्यात आता स्पेशल मसाला 1 चक्री फूल टाका, म्हणजे स्टार एनस. खोबरं मिक्सरच्या भांड्यात काढून कांदा भाजायला टाका. कांदा भाजतोय तोपर्यंत खोबरं, आलं, लसूण, मूठभर कोथिंबीर, 1 चमचा धना पावडर मिक्सरमध्ये वाटून घ्या. त्यानंतर भाजलेला कांदा घालून बारीक वाटून घ्या. इकडे आपली डाळ पण शिजली. त्यातली आमटीसाठी थोडी डाळ बाजूला काढून घ्या. आता आधी आमटी तयार करून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये मोठं पळीभर तेल घ्या. त्यात थोडीशी साखर, थोडी हळद आणि लाल मिरची घालून त्यात वाटलेला मसाला घाला. त्यात काढून ठेवलेली थोडी हरभऱ्याची डाळ. तेलात साखर टाकल्यामुळे तर्री छान येते. त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा काळा मसाला, थोडी हळद, हिंग आणि 1 चमचा अंबारी चटपट मसाला घाला. 1.5 चमचा मीठ घालून मसाला परतून घ्या. मसाला छान तेल सुटेपर्यंत परता. आता त्यात डाळीचं पाणी घाला व उरलेली डाळ मिक्सरमध्ये वाटून तीही घाला. 2 ग्लास गरम पाणी घालून आमटी उकळू द्या. पुरणासाठी अर्धा चमचा बडीशेप, 2 इलायची, जायफळ, छोटा इलायचीचा तुकडा, 2 चमचे साखर घालून मिक्सरमध्ये वाटून घ्या. त्यानंतर डाळीत तुमच्या चवीप्रमाणे गूळ घाला. अर्धा ते 1 वाटीपर्यंत तुम्हाला पाहिजे तेवढा गूळ घाला. आता त्यात स्पेशल म्हणजे आपल्याला घालायची आहे मिल्क पावडर आणि वाटलेला मसाला. तो घालून पुरणाच्या चाळणीतून पुरण तयार करून घ्या. व्यवस्थित एकत्र करून पुरण थोड्या वेळ गरम करून घ्या. इकडे आमटी मस्त उकळली आहे. त्यावर थोडी कोथिंबीर घालून थोडा वेळ आणखी उकळू द्या. पुरण गरम करून घेतल्यामुळे त्यातलं थोडं पाणी आटून जाईल. गरम केल्यामुळे पुरणाला चवही छान येते. एकदम मस्त आमटीला कट आला आहे बघा. आता करूया मस्तपैकी पुरणपोळी.
ते पुरणपोळी मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवते. पिठाचे दोन छोटे गोळे घेऊन पुरी एवढे लाटून घ्या. एका पुरीवर ह्या पद्धतीने पुरण भरून पुरणपोळी लाटून घ्या. अजिबात न फाटता पाहिजे तेवढी मोठी पुरणपोळी लाटून घ्या व तव्यावर मस्त तूप लावून दोन्ही बाजूने खमंग भाजून घ्या. थोडी वेगळी पुरणाची पोळी झाली की नाही स्पेशल, कमेंटमध्ये नक्की कळवा.